आपल्या घरामधली देवापुढे लावायची साधी अगरबत्ती घ्यायची आहे आणि त्याला आपल्या घरामधलं खाण्याचं तेल, कोणतं खाण्याचं तेल आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, ते तेल या पद्धतीनं अगरबत्तीवर लावायचं आहे. आणि ही अगरबत्ती जर तुम्ही घरामध्ये लावली तर याच्या धुराने घरामधले मच्छर, माशा, त्याचबरोबर चिलटं पूर्णपणे निघून जातात, मरून जातात. आपण पावसाळ्यामध्ये पाहत असाल की त्र्याऐंशी टक्के आजार हे जे आपल्याला असतात ते मच्छर, माशा, घरामधले जे आजार पसरवणारे कीटक आहेत त्यांच्यामुळे होत असतात. आणि हे मारण्यासाठी आपण विविध प्रकारचे केमिकलयुक्त कॉइल्स असतील किंवा लिक्विड असेल आपण वापरत असतो, त्याचा आपल्या श्वसन संस्थेवर, आरोग्यावर परिणाम होतो. ॲलर्जीची समस्या बऱ्याच जणांना उद्भवते. तर असं होऊ नये म्हणून पूर्णपणे नैसर्गिक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. अतिशय सोपा उपाय आहे, सहजरित्या करता येणार आहे. अगरबत्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते. साधारणतः एक ते दोन अगरबत्ती आपल्याला घ्यायची आहे आणि तेल आपल्याला याच्यासाठी जे वापरायचं आहे ते या पद्धतीने बनवायचं आहे की तेल आपल्याला सोयाबीनचंच तेल वापरायचं आहे. सोयाबीनच्या तेलामध्ये असे घटक असतात जे मच्छर माशा रिपेलेंट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, म्हणून आपल्याला फक्त सोयाबीनचं तेल वापरायचं आहे, दुसरं कुठलंही तेल वापरायचं नाही. सोयाबीन तेल घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तेल जे आहे ते उकळायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये जो दुसरा घटक आपल्याला वापरायचा आहे, मसाल्यामधला जो तेजपत्ता असतो त्याच्यामध्ये मच्छर आणि माशा मारणारं किंवा पळवून लावणारं mosquito रिपेलंट घटक असतात, तो तेजपत्ता आपल्याला तीन चार तेजपत्ते आपल्याला साधारणतः थोड्याशा तेलामध्ये टाकायचे आहेत. आणि दुसरा जो घटक याच्यामध्ये टाकायचा आहे ती आहे हळद. हळद आपल्याला थोडीशी वापरायची आहे. हळदीचं तेल जळल्यानंतर जो वास होतो त्या वासाने घरामधल्या माशा पूर्णपणे निघून जातात. अशा प्रकारे सोयाबीनचं तेल उकळायला ठेवायचं, त्यामध्ये तेजपत्ता जो आहे तो आपल्याला थोडासा भुगा करून तुकडे करून टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. याच्यामधला जो तेजपत्ता आहे तो काळा पडेपर्यंत मंद गॅसवर आपल्याला तो उकळू द्यायचा आहे. तेजपत्ता काळा पडला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर हे जे तेल आहे ते थंड झाल्यानंतर आपल्याला अगरबत्तीवर लावायचं आहे. हे तेल तुम्ही एकदाच बनवून सुद्धा ठेवू शकता. ही जी तेल लावलेली अगरबत्ती आहे ही तेल लावलेली अगरबत्ती आपण घरामध्ये कुठेही लावू शकता. या अगरबत्तीचा जो धूर आहे तो आपल्या साध्या अगरबत्तीपेक्षा थोडासा जास्त होतो. या धुरामध्ये machhar palvun lavane, masha palvun lavane पूर्ण घटक आहेत. अत्यंत नैसर्गिक आहे. तुम्ही करून बघा, घरामधले मच्छर, माशा, चिलटं पूर्णपणे मरून जातील, निघून जातील आणि तुमचा मच्छर, माशा या घाणेरड्या कीटकापासून होणारे जे आजार आहेत त्यापासून तुमचा बचाव होईल. तर हा साधा, सोपा, सहजरित्या करता येणारा उपाय आणि अवश्य करून बघा. कसा रिझल्ट मिळाला ते तुम्ही कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.